जर तुमचं तुमच्या जोडीदारासोबत, तुमच्या साथीदारासोबत भांडण, दुरावा, अविश्वास, तणाव, गैरसमज या प्रकारचे कुठलेही वाद तुमच्या आयुष्यात असतील, पैशावरून वाद असो, मुलांवरून असो, असे कुठलेही, तर ते अद्वितीय प्रार्थनेने बरे करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. ही प्रॅक्टिस तुम्ही फक्त डोळे बंद करायचे, हृदयावर हात ठेवायचा आणि जे मी म्हणणार आहे Ho'oponopono प्रार्थना ती माझ्यासोबत फक्त तुम्ही म्हणायची. ही प्रॅक्टिस जर तुम्ही रोज तुमच्या जोडीदारासोबत कराल तर अतिउत्तम. हे करा आणि याचा अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे कशी वाटली म्हणून ही प्रार्थना. प्रिय साथीदारा, मला माफ कर, मी तुला वेळ दिला नाही. क्षमा कर, कारण मी नेहमी माझ्या कामात अडकून राहिलो. तू मला नेहमी समजून घेतलंस म्हणून धन्यवाद आणि माझा संसार टिकवून धरलास म्हणून मी आभारी आहे. प्रिय साथीदारा, माफ कर, मी तुझ्या भावना ऐकल्या नाहीत. क्षमा कर की मी स्वतःच्याच विचारांमध्ये गुरफटलो होतो. तू नेहमी संयम दाखवलास म्हणून धन्यवाद आणि तुझ्या हृदयात अपार सहनशीलता जी तू मला शिकवलीस त्यासाठी आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझ्यासोबत छोट्या गोष्टींचा आनंद घेतला नाही. क्षमा कर की मी भविष्याच्या काळजीत बुडावून बुडून राहिलो होतो. तू आयुष्यातील लहान क्षणही सुंदर केलीस म्हणून धन्यवाद. तुला प्रेम करतो कारण तुझ्या साध्या क्षणांमध्येही तू आनंद भरलास माझ्या. प्रिय साथीदारा, माफ कर, मी कधी तुला अनेक वेळा रागाने उत्तर दिलं. क्षमा कर कारण माझ्या भावनांवर माझं नियंत्रण नव्हतं. तू मला संयम शिकवलास म्हणून धन्यवाद. तुझा आभारी आहे कारण तुझं मन हे कायम शांत राहतं आणि तू मलाही शांत करतोस म्हणून. प्रिय साथीदारा, माफ कर, मी तुझ्या स्वप्नांना पाठिंबा दिला नाही. क्षमा कर कारण मी फक्त स्वतःच्याच ध्येयामध्ये हरवलो. तू प्रेरणा दिलीस म्हणून धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझ्याबरोबर असताना माझं आयुष्य पूर्ण होतं. साथीदारा, माफ कर, मी घरातील जबाबदाऱ्या समतोल पद्धतीने वाटल्या नाहीत. क्षमा कर कारण मी माझ्या सोयीला प्राधान्य दिले. तू निशब्दपणे सर्व सांभाळलंस म्हणून धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तुझ्यामुळे हा संसार टिकला, हे घर घरासारखं वाटतं. प्रिय साथीदारा, माफ कर, तुझ्या नातेवाईकांना मी कधी आदर दिला नाही. क्षमा कर, माझ्या हात माझ्यात जी अपरिपक्वता होती ती वागण्यातून दिसून आली म्हणून. तू माझ्या कमतरता झाकल्यास म्हणून धन्यवाद.
आपला संसार आणि सर्वांना जोडून ठेवलंस म्हणून आभारी आहे. प्रिय साथीदारा, माफ कर, मी तुला महत्त्व दिलं नाही. क्षमा कर, कारण माझं लक्ष चुकीच्या गोष्टींवर होतं. तरीही माझ्यासोबत उभा राहिलास म्हणून धन्यवाद. आणि तू माझा खरा आभार आहेस, माझा आधार आहेस म्हणून धन्यवाद. साथीदारा, माफ कर, मी तुला मनमोकळं बोलू दिलं नाही. क्षमा कर, मी मध्येच सग तुला थांबवायचो, तरीही तू मन मोकळं केलंस म्हणून धन्यवाद. मी आभारी आहे, कारण तू माझ्यासमोर स्वतःला खरं दाखवलंस आणि माझंही खरं रूप मला ओळख करून दिलीस म्हणून. साथीदारा, माफ कर, मी तुला कधी भरपूर वेळा तुला मी खूप वेळा तुच्छ मानलं. क्षमा कर, माझा अहंकार आड आला, पण तू मला नम्रता शिकवलीस म्हणून धन्यवाद. माझं मन मऊ केलंस म्हणून मी आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझ्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या त्रासांकडे दुर्लक्ष केलं, तरीही माझ्या आरोग्याची काळजी घेतलीस म्हणून धन्यवाद. तू माझं आयुष्य निरोगी ठेवलंस म्हणून आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझं कौतुक केलं नाही. क्षमा कर, मला शब्द व्यक्त करता आले नाही, तरीही तू चमकत राहिलास म्हणून धन्यवाद. आणि तू माझा अभिमान आहे म्हणून मी तुझा आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, मी तुला आर्थिक तणावात एकटंच ठेवलं. क्षमा कर, मी जबाबदाऱ्या योग्यरित्या घेतल्या नाही आणि तू मात्र घर सांभाळलंस म्हणून धन्यवाद. खऱ्या अर्थाने माझा सहचर बनल्यासाठी मी आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्यासोबत जास्त वेळ घालवला नाही. क्षमा कर, इतरांना महत्त्व देत राहिलो, तरीही माझ्यासाठी तू थांबलास म्हणून धन्यवाद. तुझ्या संयमासाठी आणि माझी साथ देण्यासाठी आभारी आहे. प्रिय साथीदारा, तुझ्याकडे तुझ्या आनंदांकडे दुर्लक्ष केलं म्हणून माफ कर. क्षमा कर, माझ्या मी समस्येतच अडकून राहिलो, तरीही तू आनंद मला पसरवलास माझ्या जीवनात, घरात म्हणून धन्यवाद. तू माझं जीवन रंगीत केलंस म्हणून आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझ्या भावनांचा अपमान केला. क्षमा कर, मी संवेदनशील नव्हतो. धन्यवाद, तू मला संवेदना शिकवल्यास म्हणून आभारी आहे, कारण तुझं हृदय हे आरशासारखं आहे. हे साथीदारा, माफ कर, मी कधी तुझं पुरेसं ऐकून घेतलं नाही. क्षमा कर, मी स्वतःच सांगत बसलो, तरीही तू मला कायम ऐकून घेतलंस म्हणून धन्यवाद. माझा सर्वात जवळचा साथी बनलास म्हणून आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी कधी तू अनेक वेळा तुला एकटं सोडलं. क्षमा कर, कारण मला वाटलं तू नेहमी समजून घेशील. तू माझ्या परतीची वाट पाहिलीस म्हणून धन्यवाद. मी आभारी आहे, कारण तू माझं घर आहेस. हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्या कामाचं मूल्य ओळखलं नाही. क्षमा कर, मी आभारी राहिलो नाही कधी. माझं आयुष्य सोपं केलंस म्हणून धन्यवाद. तू माझा आधार आहेस म्हणून आभारी.
हे साथीदारा, माफ कर, मी तुला छोट्या छोट्या गोष्टीत दोष दिला. क्षमा कर, माझा स्वभाव कठोर राहिला. तू मला मृदू बनवलंस म्हणून धन्यवाद. आणि तुझ्यामुळे मी बदललो म्हणून आभारी. साथीदारा, माफ कर, मी तुझ्या मतांना दुर्लक्षित केलं. क्षमा कर, मी फक्त माझं योग्य समजलो आणि तू मला विचारांची समता शिकवलीस म्हणून धन्यवाद. आणि मला पूर्ण करतोस म्हणून आभारी आहे. साथीदारा, क्षमा कर, मी तुला गृहीत धरलं. माफ कर, तुझी किंमत समजली नाही, तरीही माझ्यावर प्रेम केलंस म्हणून धन्यवाद. तू माझं सर्वस्व आहेस म्हणून आभारी आहे. धन्यवाद साथीदारा. माफ कर, मी तुला सन्मानाने वागवलं नाही. क्षमा कर, माझ्या वागण्यात सौम्यता नव्हती. मला आदर शिकवलास म्हणून धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझ्या आयुष्याची शोभा आहेस. हे साथीदारा, माफ कर, तुझ्या वेळेचा आदर केला नाही. क्षमा कर की मी तुला वाट पाहायला लावलं. धन्यवाद तुझ्या संयमासाठी. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझा आधार आहेस. हे साथीदारा, माफ कर, मी तुला आनंदित करण्यासाठी प्रयत्न केले नाही. क्षमा कर कारण मी तुझं मूडच समजून घेतला नाही. तू मला नेहमी हसत राहिलस म्हणून धन्यवाद. तुझ्या हास्याने माझं आयुष्य उजळलं म्हणून आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्यावर शंका घेतली. क्षमा कर कारण माझं मन घाबरलं होतं. धन्यवाद तू माझ्यावर विश्वास ठेवलास म्हणून. आणि आभारी आहे की तू माझं मन कायम सुरक्षितपणे सांभाळलंस. हे साथीदारा, माफ कर, मी तुला कधी थकवलं. क्षमा कर, मी तुला जास्तीत जास्त अपेक्षा ठेवल्या. तू मला खूप काही दिलंस म्हणून धन्यवाद. आणि तू माझं आयुष्य समृद्ध केलंस म्हणून आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्या नात्यांचं कौतुक केलं नाही. क्षमा कर, कधी आभार मानले नाहीत. तू मात्र हे नातं टिकवून ठेवलंस म्हणून धन्यवाद. आणि तू आमच्या प्रेमाची गाठ घट्ट केलीस म्हणून आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, मी तुला कधी चुकीचं समजून घेतलं. क्षमा कर कारण मी नीट ऐकून घेतलं नाही. तू मला समजावून सांगितलंस म्हणून धन्यवाद. मी आभारी आहे कारण तू माझ्या चुका दुरुस्त केल्यास. साथीदारा, माफ कर, मी तुला कधी हसवलं नाही. क्षमा कर, मी कधी कायम गंभीर राहिलो. धन्यवाद तू मला हसवलंस म्हणून. मी आभारी आहे कारण तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य तू माझ्या चेहऱ्यावरचं हास्य आहेस. हे साथीदारा, माफ कर, मी तुला भावनिक आधार दिला नाही. क्षमा कर, मी स्वतःच्या जगात हरवलो. तू मला प्रेम दिलंस म्हणून धन्यवाद. आणि माझं हृदय धरून ठेवलंस म्हणून आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझ्या कामाचा आदर केला नाही. क्षमा कर, त्याचं महत्त्व कधी समजूनच घेतलं नाही. तू माझ्या कामात योगदान दिलंस म्हणून धन्यवाद. आणि माझा आधार बनून राहिलास म्हणून आभारी आहे. साथीदारा, माफ कर, मी तुझ्यासाठी सरप्राईज कधी दिलं नाही. क्षमा कर, तुझ्या भावनांचा अभाव दाखवला. तू माझ्यासोबत साधं आयुष्यही सुंदर केलंस म्हणून धन्यवाद. आणि आभारी आहे कारण तू मला हृदयात आनंद दिलास.
हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्या स्वप्नांना दुर्लक्षित केलं. क्षमा कर, कारण मी तुझ्यापुढे स्वप्न ठेवले, तरीही माझ्यासोबत राहिलास म्हणून धन्यवाद. मी आभारी आहे, कारण तू आपल्या स्वप्नांनी माझं आयुष्य उजळून दाखवलंस. हे साथीदारा, माफ कर, मी तुझ्या मेहनतीचं कौतुक केलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या त्यागाकडे दुर्लक्ष केले. धन्यवाद नेहमी घरासाठी केलेल्या कष्टांसाठी. आभारी आहे, कारण तू आधार आहेस घराचा. हे साथीदारा, माफ कर, तुझ्या भावना कधी समजून घेतल्या नाही म्हणून. क्षमा कर, कारण मी माझ्या अहंकारात अडकलो. मला सहन केल्याबद्दल धन्यवाद. तू माझ्या मनाला शांत ठेवलंस म्हणून आभारी आहे. हे जोडीदारा, तुला वेळ न दिल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, मी कामात बुडालो होतो. संयमाने वाट बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे, कारण नातं तू जपून ठेवलंस. हे जोडीदारा, माफ कर, तुला हसवायचं विसरलो. क्षमा कर, कायम चिंतित राहिलो. आयुष्याचा आनंद मला दिलास म्हणून धन्यवाद. तू माझं हास्य, माझं जीवन हास्याने उजळवलंस म्हणून आभारी आहे. हे जोडीदारा, तुझा सल्ला दुर्लक्षित केला म्हणून माफ कर. क्षमा कर, मी स्वतःला बरोबर मानलं. माझ्या बाजूने कायम राहिल्याबद्दल धन्यवाद. तू माझा खरा साथी आहेस म्हणून आभारी आहे. हे साथीदारा, माफ कर, तुझ्या दुःखात साथ न दिल्याबद्दल. क्षमा कर, मी स्वतःमध्ये हरवून राहिलो. माझ्या कठीण काळात माझा हात धरण्यासाठी धन्यवाद. तुझ्या आभारी आहे, कारण तू माझं बळ आहेस. हे जोडीदारा, घरातील जबाबदाऱ्या वाटून न घेतल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, मी तुला एकटं सोडलं. धन्यवाद प्रत्येक काम प्रेमाने केल्याबद्दल. आभारी आहे, कारण मी या घराला तू मंदिर बनवलंस म्हणून आभारी आहे. हे प्रिय जोडीदार, तुझ्या आईवडिलांचा सन्मान न केल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, कारण मी अरुंद मनाचा झालो. तरीही मला स्वीकारलंस म्हणून धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझ्या मनात आदर भरलेला आहेस. हे प्रिय जोडीदार, भांडणात कठोर शब्द बोलल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, मी माझ्या रागावर ताबा ठेवला नाही. मला पुन्हा जवळ घेतल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू नातं जपलंस. प्रिय जोडीदार, तुझे स्वप्न न ऐकल्याबद्दल क्षमा कर. माफ कर, कारण मी माझ्या ध्येयात गुंतलो होतो. तुझ्या स्वप्नांसाठी तू लढल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझं यश आणि समाधान आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या आरोग्याची काळजी न घेतल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, कारण मी बेजबाबदार राहिलो. स्वतःला सांभाळल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू निरोगी असलास की मी सुखी असतो. हे प्रिय जोडीदार, तुला लाड करायचे विसरलो म्हणून माफ कर. क्षमा कर, मी कोरडा वागलो. माझ्यावर निस्वार्थ प्रेम केल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझं हृदय कोमल ठेवलंस. हे जोडीदार, तुझ्या कामाचा अभिमान न दाखवल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, कारण मी हेवा केला. तुझ्या मेहनतीसाठी धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू आपल्यासाठी सगळं काही केलंस. प्रिय जोडीदार, तुला समजून घेण्यात कमी पडलं म्हणून माफ कर. क्षमा कर मी कारण तुझ्या आतुरतेने निष्कर्ष काढले. पुन्हा समजावून सांगितल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू संयम धरलास. हे प्रिय जोडीदारा, माफ कर, मी माझ्या मित्रांना प्राधान्य दिलं. क्षमा कर, मी तुझ्यासाठी वेळच दिला नाही, दुर्लक्ष केलं. नेहमी साथ दिल्याबद्दल, तरीही नेहमी साथ दिलीस म्हणून धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझं खरं घर आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या आवडीनिवडींकडे दुर्लक्ष केले म्हणून माफ कर. क्षमा कर, मी मी स्वार्थी झालो. माझ्या सवयी तू तरीही माझ्या सवयी स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझं जीवन सुंदर केलंस. हे प्रिय जोडीदार, तुझ्या रडण्यात मी हात धरला नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, मी कठोर झालो. धन्यवाद मला मऊ करण्यासाठी. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझं मन पाणीदार केलंस. प्रिय जोडीदारा, वारंवार दोष दिल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, मी तुझ्या चुका पाहिल्या. धन्यवाद मला बदलायला शिकवल्याबद्दल आणि आभारी आहे तू अधिक चांगलं मला बनवलंस. प्रिय जोडीदारा, तुला विश्वास न दिल्याबद्दल माफ कर. क्षमा कर कारण मी संशयी झालो. माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद आणि तुझ्या तू माझा आत्मविश्वास बनून राहिलास म्हणून आभारी आहे. प्रिय जोडीदारा, तुझ्या मताला किंमत न दिल्याबद्दल माफ कर. क्षमा कर, मी तुझ्या एकटेपणाने निर्णय घेतला. माझ्यावर तरीही माझ्या मागे उभं राहिल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला पूर्ण केलंस. प्रिय जोडीदारा, माफ कर, मी कधीच तुला आश्चर्य दिले नाही म्हणून. क्षमा कर, मी तुला विसरलो म्हणून. प्रत्येक क्षण खास बनवल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू जीवनाचा रंग भरलास. प्रिय जोडीदार, तुला थकव्याची दखल घेतली नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, मी तुझ्या वेदना पाहिल्या नाही, तरीही मला प्रेम दाखवल्याबद्दल धन्यवाद आणि तू माझ्यासाठी देवदूतासारखा राहिलास म्हणून आभारी. प्रिय जोडीदारा, माफ कर, तुला मिठी मारायचं विसरलो म्हणून. क्षमा कर की मी अंतर ठेवलं. माझ्या जवळ येण्यासाठी धन्यवाद आणि तू मला पूर्ण केलंस म्हणून आभारी आहे. प्रिय जोडीदारा, तुझ्या करिअरला पाठिंबा दिला नाही म्हणून माफ कर. क्षमा कर कारण मी माझ्या सोयी पाहिल्या. धन्यवाद मोठे स्वप्न पाहिल्याबद्दल. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू आपले नाव उज्ज्वल केलेस. प्रिय जोडीदारा, तुझ्या वेदना लहान केल्याबद्दल माफ. तुला क्षमा कर कारण मी तुला संवेदनहीन वागलो. माझं हृदय उलगडल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला जिवंत ठेवलंस. प्रिय जोडीदारा, तुला कधी वेळेवर भेटलो नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, मी तुझी वाट पाहायला लागली. तुझ्या संयमासाठी धन्यवाद आणि आभारी आहे, तू माझं आयुष्य सोपं केलंस. प्रिय जोडीदारा, तुझ्या सणांना आनंद दिला नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, मी व्यस्त राहिलो, तरीही प्रत्येक क्षण साजरा करण्यासाठी धन्यवाद.
आणि आभारी आहे, कारण तू माझा उत्सव आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या कलेला दाद दिली नाही म्हणून माफ कर. क्षमा कर की मी अज्ञानी राहिलो. धन्यवाद तुझ्या कलानं घर उजळवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू सर्जनशील आहेस. प्रिय जोडीदार, तुला आश्वासन देऊन पूर्ण केलं नाही म्हणून माफ कर. क्षमा कर की मी विसरलो, तरीही माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी धन्यवाद आणि आभारी आहे की तू माझ्यावर अढळ विश्वास ठेवलास. प्रिय जोडीदार, छोट्या छोट्या गोष्टींसाठी दोष दिल्याबद्दल माफ कर. क्षमा कर की मी चिडचिडा वागलो. धन्यवाद तरी प्रेमाने उत्तर वागवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू शांततेचा सागर आहेस. प्रिय जोडीदार, तुला वारंवार तुलना केल्याबद्दल माफ कर. क्षमा कर की मी अन्याय केला. मला स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. तुला प्रेम करतो कारण तू माझं खरं प्रेम आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या मित्रांना अपमानित केल्याबद्दल माफ कर. क्षमा कर कारण मी हट्टी झालो आणि माझ्या मित्रांना स्वीकारल्याबद्दल धन्यवाद. आणि तू माझ्या तू मोठ्या मनाने वागलास म्हणून आभारी आहे. प्रिय जोडीदार, माफ कर मी तुझ्या आनंदाला कमी लेखलं. क्षमा कर मी तुझं कौतुक केलं नाही. मला आनंद वाटून घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि मला आनंदी ठेवलंस तू म्हणून आभारी. प्रिय जोडीदार, तुला वारंवार गैरसमज केल्याबद्दल माफ कर. क्षमा कर मी घाई केली. धन्यवाद माझं मन साफ करण्यासाठी. आभारी आहे कारण तू सत्याचं प्रतीक आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या आयुष्याचा भाग मानला नाही म्हणून माफ कर. क्षमा कर की मी स्वतःपुरता मर्यादित राहिलो, तरीही मला आयुष्यातून साथ देण्यासाठी धन्यवाद, कारण तू सगळं काही पूर्णत्वास नेलास म्हणून आभारी आहे. प्रिय जोडीदार, तुझ्या मतांचा अपमान केला म्हणून माफ कर. क्षमा कर तुझ्या कधी समजून घेतलं नाही म्हणून. तुझ्या संयमाबद्दल धन्यवाद. तू मला प्रेम मला ऐकलंस म्हणून आभारी आहे. हे प्रिय जोडीदारा, माफ कर तुझ्या भावनांना कमी लेखलं. क्षमा कर माझे तुझ्या कधी प्रेम केलं नाही म्हणून, आणि तू तरीही मात्र माझे प्रेम केलंस म्हणून धन्यवाद आणि आभारी आहे की तू मला समजून घेतलंस. हे जीवनसाथी, तुझ्यासोबत वेळ घालवला नाही म्हणून माफ कर. तुझ्या सोबतीबद्दल धन्यवाद आणि तू माझ्या आयुष्याची शांती आहेस म्हणून आभारी आहे. प्रिय जोडीदार, तुझं ऐकलं नाही म्हणून माफ कर. तुझ्या धीराबद्दल धन्यवाद. तरी मा मला साथ दिलीस म्हणून आभारी आहे. हे प्रिय साथी, तुला प्रोत्साहन दिलं नाही म्हणून माफ कर. तुझ्या आधाराबद्दल धन्यवाद. तुला प्रेम करतो कारण तुझ्यावर विश्वास ठेवलास. प्रिय जोडीदार, तुला हसवलं नाही म्हणून माफ कर. क्षमा कर. तुझ्या आनंदाबद्दल धन्यवाद आणि तुला प्रेम करतो कारण तू माझं हास्य आहेस. प्रिय जीवनसाथी, तुझ्यासाठी कधी सरप्राईज दिलं नाही म्हणून माफ कर. क्षमा कर तुझ्या सहनशीलतेबद्दल आणि आभारी आहे की तू माझ्या सर्व अपेक्षा पूर्ण केल्यास. प्रिय जोडीदार, मी तुझ्या कष्टाचं कौतुक केलं नाही म्हणून माफ कर. कृपा कर वृक्षपणे वागलो म्हणून क्षमा कर. तुझ्या मेहनतीबद्दल धन्यवाद. तू माझ्यासाठी सर्व काही केलंस म्हणून आभारी आहे. प्रिय जीवनसाथी, मी तुला तुझ्या स्वप्नात साथ दिली नाही म्हणून माफ कर. कायम एकटा राहिलो म्हणून क्षमा कर. तुझ्या स्वप्नांसाठी धन्यवाद. तू माझ्या स्वप्नांचा भाग आहेस म्हणून आभारी आहे. हे प्रिय जोडीदार, तुला वेळेवर प्रतिसाद दिला नाही म्हणून क्षमा कर. माझ्या माझ्याच विश्वात गुंग राहिलो म्हणून क्षमा कर. तुझ्या धीराबद्दल धन्यवाद आणि तू नेहमी माझी वाट बघितलीस आणि तरी प्रेम टिकवून ठेवलंस म्हणून आभारी आहे. हे जीवनसाथी, तुझ्या आरोग्याची काळजी घेतली नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, कधी चौकशी सुद्धा केली नाही म्हणून. तुझ्या आरोग्याच्या जागरूकतेसाठी धन्यवाद आणि आभारी आहे, कारण तू माझ्या दीर्घायुष्याचा भाग आहेस. हे जीवनसाथी, तुला घरकामात साथ दिली नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, तुझ्या मेहनती तुझ्या मेहनतीचं कौतुक पण केले नाही म्हणून, तरीही तू मेहनत केलीस म्हणून धन्यवाद आणि आभारी आहे की तू माझं आयुष्य सोपं केलंस. प्रिय जोडीदार, तुला उघडपणे कधी व्यक्त होऊ दिलं नाही म्हणून माफ क्षमा कर की मी कायम तुला सप्रेस दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला. तुझ्या प्रामाणिकपणाबद्दल धन्यवाद, तरीही तू माझ्यासोबत खरा राहिलास म्हणून आभारी आहे. हे जीवनसाथी, तुला घराबाहेर कधी आनंद दिला नाही म्हणून माफ कर. इतरांसमोर तुलना करत राहिला म्हणून सॉरी. तुझ्या साधेपणाबद्दल धन्यवाद आणि तरीही माझ्या मला समजून घेतलं, छोट्या छोट्या गोष्टी गोष्टीत आनंद मानलास म्हणून आभार. प्रिय जीवनसाथी, तुला मुलांसमोरही मान दिला नाही म्हणून क्षमा कर. तुला रागवलो, मुलांसमोर ओरडलो म्हणून माफ कर. तुझ्या पालकत्वाबद्दल धन्यवाद आणि तू मुलांसाठी पण सर्वस्व आहेस म्हणून आभारी आहे. हे जोडीदार, तुला तुझ्या थकव्याचं भान ठेवलं नाही, कधी कौतुकाची थाप दिली नाही तुझ्या मेहनतीसाठी, तरीही तुझ्या धैर्य धैर्यासाठी धन्यवाद आणि मलाही ऊर्जा दिल्याबद्दल आभारी आहे. प्रिय जीवनसाथी, तुला प्रवासात आनंद दिला नाही म्हणून माफ कर. क्षमा कर की कायम तू घाई करत राहिलो आणि तुला जज करत राहिलो, टोकत राहिलो, तरीही तुझ्या सोबतीसाठी धन्यवाद. तुझ्या प्रत्येक प्रवास माझ्यासोबत केलास म्हणून आभारी आहे. हे जोडीदार, तुला पैशात कमी पडलो म्हणून तुझ्या तुझे खर्च, तुझ्या अपेक्षा या पूर्ण केल्या नाही म्हणून, तुझ्या आवडत्या गोष्टी तुला दिल्या नाही म्हणून माफ कर. तुझ्या व्यवस्थापनाबद्दल धन्यवाद. तू घराचं संतुलन राखलंस म्हणून आभारी आहे. हे जीवनसाथी, तुला नेहमी आधार दिला नाही म्हणून माफ कर. तुझा आधार सोडून तुला एकट्यावर भार टाकला म्हणून क्षमा कर. तरी तू मात्र आत्मविश्वासाने सगळं सांभाळलंस. तुझ्या स्थैर्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे. प्रिय जीवनसाथी, तुझ्या सौंदर्याचं कौतुक केलं नाही, इतरांचं मात्र कौतुक करत राहिलो, इतरांना बोलत राहिलो, पण तुला कधी मन भरून कौतुक केलं नाही म्हणून माफ कर. तुझ्या आत्मविश्वासाबद्दल धन्यवाद. तुला प्रेम करतो कारण तू माझ्या नजरेत सर्वोत्तम आहेस. प्रिय जोडीदार, तुझ्या आईवडिलांचाही आदर केला नाही, त्यांना अपशब्द बोललो, त्यासाठी माफ कर. तुझ्या सहनशीलतेबद्दल धन्यवाद. तुझ्या प्रेम करतो कारण तू माझं कुटुंब आहेस आणि मला कुटुंब म्हणून तू स्वीकारलास. जीवनसाथी, माफ कर, मी तुला गुपितं शेअर केली नाही, तुझ्यापासून लपवून ठेवली आणि काही अपराध केले, त्यासाठी माफ कर. तुझ्या विश्वासाबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे की तू माझ्यासाठी सर्वात विश्वासू बनलास. हे जीवनसाथी, मी तुला त्रास दिला म्हणून माफ कर. तुला छळलं, तुला त्रास दिला, वेदना दिल्या, दुखवलं, त्यासाठी क्षमा कर. पण तुझ्या शांततेबद्दल धन्यवाद. तू मला समजून घेतलंस म्हणून आभारी. प्रिय जोडीदार, तुझे कधीच लाड केले नाही म्हणून माफ कर. तुझ्या हौस पुरवली नाही म्हणून क्षमा कर. तुझ्या ममतेसाठी धन्यवाद. आभारी आहे कारण तुझ्यावर आता मी प्रेम करायला शिकतोय. हे जीवनसाथी, माफ कर.
हे जीवनसाथी, तुझ्या कामात साथ दिली नाही म्हणून क्षमा कर. कायम तुझ्यावर एकटं सोडलं आणि तुलाच ते करायला भाग पाडलं. तुझ्या प्रयत्नांबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू प्रेरणास्त्रोत बनून उभा राहिलास. हे जीवनसाथी, तुला भावनिक आधार दिला नाही म्हणून माफ कर. तुला जेव्हा जेव्हा भावनिक आधाराची गरज होती मी एकटं राहून उलटं तुझ्यावर टीका केली. क्षमा कर या वागणुकीसाठी. तुझ्या धीराबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे की तू मात्र माझं हृदय सांभाळलंस कायम. हे जोडीदार, मुला तुला मुलांच्या अभ्यासात मदत केली नाही म्हणून क्षमा कर. उलटं तुलाच बो ओरडत राहिलं मुलांच्या मार्कांसाठी आणि त्यासाठी क्षमा कर. तुझ्या प्रयत्नांबद्दल मात्र धन्यवाद. आभारी आहे कारण तू आमच्या सगळ्यांना सांभाळून घेतलंस. हे जीवनसाथी, तुला आनंदी ठेवलं नाही म्हणून माफ कर. क्षमा कर, कायम तुला दुःख देत राहिलो, टोकून बोलत राहिलो, टोचून बोलत राहिलो, वाईट वागलो, तरी तू माझं प्रेम केलंस म्हणून धन्यवाद आणि माझं जीवन सुंदर केल्यासाठी आभारी आहे. हे जीवनसाथी, तुझं कौतुक केलं नाही म्हणून क्षमा कर. आजपर्यंत केलेल्या सगळ्या टीकांसाठी क्षमा कर. तुझ्या योगदानाबद्दल धन्यवाद कारण तू माझं नातं मजबूत केलंस. हे जोडीदारा, पुरेसं लक्ष दिलं नाही म्हणून क्षमा कर. तुझ्यावर सगळं ढकलून दिलं म्हणून माफ कर. तुझ्या संयमाबद्दल धन्यवाद. आभारी आहे की तू माझ्यासाठी नेहमी उपलब्ध आहेस. हे जीवनसाथी, मी तुला संकटात धीर दिला नाही म्हणून क्षमा कर. उलट संकटामध्ये तुझ्यावर रागवले, ओरडलो, क्षमा कर. तुझ्या धैर्याबद्दल धन्यवाद कारण तू मला आधार मात्र दिलास. जीवनसाथी, तुला तुझं स्वातंत्र्य दिलं नाही म्हणून माफ कर. कायम टोकत राहिलो, तुझ्यावर बंधनं घातलीत म्हणून क्षमा कर. तुझ्या समजूतदारपणासाठी धन्यवाद कारण तू मला नेहमी माफ केलंस. हे जीवनसाथी, तुला छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद दिला नाही म्हणून क्षमा कर. कायम चाल ढकलत करत राहिलो, प्रत्येक गोष्ट ढकलत गेलो, क्षमा कर तुला समजून घेतलं नाही म्हणून. तरीही तुझ्या साधेपणाबद्दल आभारी आहे आणि तुझ्या छोट्या छोट्या गोष्टींना जे जगलास त्यासाठी धन्यवाद. हे जीवनसाथी, तुला कधीच उत्सव साजरे केले नाहीत म्हणून माफ कर. उत्सवामध्येही तुझ्यासोबत रोखठोकपणे वागत राहिलो, क्षमा कर. तुझ्या उत्साहाबद्दल धन्यवाद. माझ्या जीवनात रंग भरलास म्हणून आभारी आहे. हे जोडीदार, तुझ्या भावनांचे कदर केले नाही म्हणून माफ कर. तुझ्यासोबत भावना नसलेल्या व्यक्तीसारखा भावना शून्य होऊन वागलो म्हणून क्षमा कर. तुला आदर दिला नाही म्हणून माफ कर. पण तुझ्या प्रेमाबद्दल धन्यवाद कारण तू माझं मन सांभाळलंस म्हणून आभारी आहे. हे जीवनसाथी, तुला माझं खरं प्रेम कधी दाखवलं नाही, व्यक्तच करून दाखवलं नाही, त्यासाठी क्षमा कर. तुझ्या नात्याबद्दल धन्यवाद आणि तरीही तू माझं सर्वस्व बनून राहिलंस म्हणून आभारी आहे. प्रिय जीवनसाथी, तुला सर्व दुःख दिलं म्हणून माफ कर. तू तुझ्या निष्ठेबद्दल शंका घेतली म्हणून क्षमा कर. पण तरीही तू निष्ठा दाखवलीस म्हणून आभारी आहे कारण तू माझं आयुष्य आहेस. हे जीवनसाथी, आजपर्यंत केलेल्या आणि बोललेल्या, रागवलेल्या वा चुकीचं वागलेल्या सर्व गोष्टींसाठी क्षमा कर. सर्व काही सांभाळून घेतलंस म्हणून आभारी. माझा आधार बनून घराला घरपण दिलंस, नाते सांभाळलेस, सगळं सांभाळलंस, जीवन सुखकर केलंस, माझी साथ दिलीस, यासाठी खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, हा व्हिडिओ रोज ऐका आणि यासोबत रिपिटेशन करा. अशा अनेक व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या वेबसाईटला व्हिजिट द्या, कारण तुम्हाला स्वतःला ओळखण्यासाठी तिथं फ्री ई बुक आहे, ऑडिओ बुक आहे. तुम्हाला free one and one healing आहेत की जे तुमच्या नात्यांमध्ये कुठलेही प्रॉब्लेम असो, E F T, Ho'oponopono आणि N L पीद्वारे ते हील करण्यासाठी फ्रीमध्ये वन अँड वन माझ्या चॅनल वेबसाईटवर अवेलेबल आहेत. तर त्याचा त्या संधीचा लाभ घ्या आणि सेवेची संधी द्या. धन्यवाद. आभारी आहे.